नमस्कार मित्रांनो, मी Arvind Phadke Ananya farm YouTube चॅनलवरती तुमचं स्वागत करतो. तर मित्रांनो, तुमच्यासाठी आज एक नवीन व्हिडिओ घेऊन आलेलो आहे. तर कसं आहे मित्रांनो, आपल्या कोंबड्या आहेत ना, तर अंडे खात असतात, त्याच्यामुळे आपला नुकसान होत असतो आणि त्या कोंबड्यांना सवय लागते अंडे खाण्याची. तर आपल्या इथे कोंबड्यांमध्ये काय असं झालं आहे, कावल्या अंडं खात नाही आहेत आपल्या इथे बाहेर अंडे घालूनसुद्धा कोंबड्या, आणि कोंबड्याच खात आहेत. तर त्याच्यामुळेला आपलं कोंबड्या अंडे खाल्ल्यामुळे आपला लॉस होतो आहे आणि त्यांना सवयसुद्धा लागली आहे. तर त्याच्यामुळे आपण एक व्हिडिओ बनवतो आहे आणि तुम्हाला दाखवतो आहे कशा प्रकारे आपण व्हिडिओमध्ये काय करतो आहे ते. हे बघा मित्रांनो, आपण बॉल आणलेले आहेत छोटेवाले व्हाईट, तर ते अंड्यासारखेच आहेत. तर पूर्ण पॉकेट आपण आणलेलं आहे. तर आता आपण काय करणार आहोत, हे डब्यामध्ये टाकून देणार आहोत. आपले अंडे जिथे घालतात ना कोंबड्या, तर तिथे टाकून देतो आहे. आणि त्यांचं कसं होणार आहे माहिती आहे का, याला सतत चोच मारून त्यांना वाटेल की हा फुटतच नाही आहे, तर त्यांची सवयसुद्धा जाणार आहे. आणि आपला एक फायदासुद्धा असा होणार आहे की आपण ज्या डब्यामध्ये टाकतो आहे, आता समजा त्या तिथे कोंबड्या ह्या लाईनमध्ये अंडा समजा घालत नाही आहेत, तर तिथे हे बॉल असतील तर त्यांना समजून जाईल की इथे आपल्याला अंडं घालायचं आहे. आणि त्यांना आपल्याला शिकवतासुद्धा येईल, म्हणजे कुठे आपल्याला जागा बदलावायची असेल अंड्यांची घालण्यासाठी, तर हे बॉल टाकून त्यांना जागा ती कंप्लीट समजण्यात येईल आणि ते तिथे अंड्या घालण्याची सुरुवात करतील. तर आपण आता हे अंडे म्हणजे बॉल्स आहेत ते ठेवून देणार आहोत डब्यामध्ये. तर हे बघा, इथे मगाशीच अंडा खाल्ला होता, तर त्याचं पडलं आहे खाली. तर हे बघा, खाली इथे पडलं आहे ना, तर ते खात होतं. तर आपण आता बॉल आणला आहे आणि याच्यामध्ये असे डब्यामध्ये आपण टाकून देऊ. म्हणजे कोंबड्या आता तुम्हाला दाखवतो सॅम्पल. हे बघा, आपण तिथे बॉल ठेवला आहे, ते बघा चोच मारतात, त्यांना वाटतं का अंडा आहे. ते आता चोच मारून दमून जातील, पण तो काय फुटणार नाही, प्लास्टिकचा बॉल आहे. हे बघा, सवय लागलेली आहे त्यांना अंडा खाण्याची. तर असं ते चोच मारतील तर त्यांना तो फुटणारच नाही, मग ती सवय त्यांची निघून जाईल असते असती आणि आपल्याला फायदा होईल. तर आपले बघा इथे आपण बाहेरच शेड, तर इथेच आपल्या कोंबड्या बाहेर आहे जागा आपली, तर इथे कोंबड्या अंडे घालतात. आणि इथे आपले कावल्या आहेत ना, अंडे बाहेर खात नाहीत, पण आपल्या कोंबड्याच अंडे खातात, त्याच्यामुळे आपला खूप असा नुकसान होतो आणि कोंबड्यांना सवय लागते. त्याच्यामुळे आपण असे बॉल त्यांच्यासमोर ठेवणार आहोत. तर तुम्ही हे बघा, ते चोच मारतात पण त्यांना काय तो फुटणार नाही. तर हाच आपला एक फायदा होणार आहे आणि कोंबड्यांना अंडी घालण्याची सवयसुद्धा लागणार आहे चांगल्या ठिकाणी. म्हणजे आपल्याला जिथे अंड्यांची सवय लावायची असेल तिथे अंडे घालत जातील. आणि ह्या बघा, ह्या आपल्या सर्व कोंबड्या आहेत गावठी.
तुम्ही पाहू शकता. आणि तसंच आपलं सुद्धा. तर हे बघा, आपण डब्यामध्ये टाकून देतोय असे, म्हणजे ते त्यांना सवय लागून जाईल. आता ही बघा कोंबडी सतत तिथे येते. तर आपण अंडी उचलतो नेहमी. तर हे बघा, आपण कशा आता बॉल टाकणार आहोत. आणि आपलं कसं आहे मित्रांनो, आपण अंडे उचलून ठेवून देतो सर्व अंडे, आणि मग हे बॉल्स राहतील तर या बॉल्सचा ते फोडण्याचा प्रयत्न करतील आणि आपला फायदा होईल. हे बघा, आता इथे मी बॉल टाकलेला आहे. ही कोंबडी चेक करते आणि आपल्याला खोड कोंबड्यासुद्धा ओळखता येतील, म्हणजे त्या बॉलवर त्या कोंबड्या आहेत ना बसून राहणार सतत. तर आपल्याला खोड कोंबड्यासुद्धा इथनं आपले अंडे जेव्हा तयार होतील तर आपल्याला बसवण्यासाठी कोंबड्यासुद्धा मिळून जातील. तर मित्रांनो हे बघा, आपण आज झाडे लावणार आहोत. एक पेरूचा आहे, चिकूचा आहे आणि दोन शेकटाचे खुटे आहेत, ते आपण तयार केलेत. म्हणजे हे बघा, आपण आपला तिकडचा शेकट होता तो तोडून आणलेला आहे आणि त्याचे खुटे काढले आहेत. आणि हा पाला सर्व आपण कोंबड्यांना आणला आहे. आणि याचा खुटे लावलेला याचा रिझल्ट भरपूर असतो, शेकट चांगल्या प्रकारे येतो, त्यांचा खोड मजबूत होतो. तर तुम्ही हा बघा, आपण इथे लावलेला आहे ऑलरेडी, कसा लावलेला आहे आणि पालासुद्धा भरपूर आलेला आहे. कसं आहे माहिती आहे का, हा मजबूत खोड होतो. आणि आपण विकतचे आणलेले तुम्हाला शेकट दाखवतो. हे बघा, हे उंच झालेत भरपूर, आपण वरनं कट केलेत. तर हा बघा, याचा खोड कसा असतो, छोटावाला असतो, हा वेळ लागतो व्हायला. आणि आपला तो खुटे लावलेला आहे ना, हा याचा पटापट ग्रोथ होते. आता याचा आपल्याला बुंदाच हा मोठा मिळतो. आता हा पुढच्या वर्षीला म्हणजे आता पाऊस आल्यानंतर आपल्याला यांना शेंगा खायला भेटतील. हे बघा, तर मी इथे सुद्धा असं लावलेलं आहे. त्यांचं कुट्यांचा रिझल्ट आहे ना, आपण लावतो हे खोड, तर यांचा रिझल्ट चांगला असतो, पाला भरपूर येतो. आणि तुम्हाला इकडे सुद्धा दाखवतो, हे बघा. तर आपण हे विकतचं झाड आणलेलं आहे, त्याचा खोड बघा, हा बघा आस्ते आस्ते मोठा होणार. आणि हा आपण लावलेला म्हणजे खोड लावलेला होता, त्याचा झाड झालेला किती चांगला झालेला आहे बघा शेकटाचा. हे बघा, त्याचा बुंदा असतो ना, हा जाड राहतो, त्याच्यामुळं पटापट यांची ग्रोथ होते. तर आपण आता तेच लावणार आहोत आपल्या शेडमध्ये.
तर तुम्हाला दाखवतो लावून झाल्यानंतर कसं काय. आपण इथे गौरी आणलेले आहेत. हे दोन आपण नर्सरीतनं झाड विकत आणलेले आहेत, म्हणजे कलम आहेत. हे बघा, चिकू ऑलरेडी आलेला आहे इथे आणि हा पेरूचा आहे, याला पेरूसुद्धा आलेला आहे. हे बघा, म्हणजे कळी आलेली आहे. तर हे कलम आपण विकत घेतल्यात, जेणेकरून काय मित्रांनो, ह्या झाडांचा आहे ना झुपका होतो, म्हणजे मोठे झाल्यानंतर भरून येतो झाड, तर आपल्याला त्याची सावली चांगली होईल कोंबड्यांसाठी, म्हणून आपण हे झाडं अशी लावणार आहोत. आणि बाकी आपण शेकटाचे लावलेले आहेत, ते मागे पाहू शकता तुम्ही, तो लिंबूचा आहे, तिथे सुद्धा लिंबूचा आहे, इथे तुतीचा आहे. असं आपण हे झाडं लावतोय आणि आपल्या शेडमध्ये सावलीचा प्रोग्राम करून घेतो. आणि मित्रांनो, तुम्हाला सांगतो मी कसं माहिती आहे का, तुमचा जर शेड पुढे करायचा असेल, विचार असेल, तर तुमची जिथे जागा असेल तर तिथे ऑलरेडी आत्तापासून झाडे लावायची सुरुवात करा. म्हणजे तुम्ही आत्ता झाडे लावाल तर पावसाळ्यामध्ये मूल पकडेल चांगल्या प्रमाणात आणि पावसामध्ये कुसून जाण्याचं कमी प्रमाण होईल, कारण पाण्यामध्ये झाडं कशी कुसतात एकदम आणि मरून जातात भरपूर पाण्यामध्ये असतील तर. सुकी जागा असेल तर नाही. तर तुम्ही आत्ताच झाडे लावा, म्हणजे तुमची पुढे झाडे चांगली राहतील. आणि तुम्ही पाहू शकता आपल्या कोंबड्या कशा शेकटाचा पाला खातात, खूप फायदेशीर असते. तर अशा प्रकारे तुम्ही सुद्धा झाडं लावा, शेकटाची लावा, कुठल्या प्रकारची लावा, सावली होईल अशी लावत जा. तर आपले हे बघा, हे सुद्धा झाड आहे, खोड लावलेलं होतं आपण, तर कसलं भरपूर भरलेलं आहे बघा. आणि तो तिथे सुद्धा एक झाड आहे, आपण फक्त खोड लावलेला, तर कसलं मोठं भरपूर झालेलं आहे. तर बघा तुम्ही आणि व्यवस्थित असं लावून घ्या पूर्ण झाडं वगैरे आताच, आणि चांगली सोय करा आपल्या कोंबड्यांसाठी.